नमस्कार. आज आपण हमीद दलवाईंच्या एका महत्त्वाच्या कादंबरीवर म्हणजे इंधनवर जरा सविस्तर बोलूया. आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून या थोड्या अस्वस्थ करणाऱ्या पण तितक्याच महत्त्वाच्या कलाकृतीचे मुख्य पैलू समजून घ्यायचा प्रयत्न करू.
हो, नक्कीच. ही कादंबरी खरं तर एका गावाचं, तिथल्या लोकांच्या मानसिकतेचं चित्रण करते आणि त्यात धर्मांधतेचा प्रभाव कसा आहे, एका सुधारकाचा संघर्ष कसा आहे, हे सगळं त्यात येतं.
कथेची सुरुवातच होते बघा मी नावाच्या पात्राने. तो 15 वर्षांनी कोकणातल्या त्याच्या गावी परत येतोय. तो आजारी आहे, पण हा आजार फक्त शरीराचा नाहीये, त्याचा संघर्ष जास्त करून वैचारिक आहे.
बरोबर. तो परंपरेला मानणारा मुस्लिम नाहीये, म्हणजे नमाज पठण वगैरे करत नाही आणि त्यामुळे गावातले लोक काय म्हणतात त्याला? वहाबी, म्हणजे जणू काही धर्मद्रोहीच.
हो, ही सुरुवातच आपल्याला एकदम विचार करायला लावते की नाही, की थोडं वेगळं वागलं तरी कसं लगेच शिक्का बसतो.
आणि गंमत म्हणजे लेखक गावाचं नाव स्पष्टपणे देत नाहीत.
हो, खरंय.
कदाचित त्यांना सुचवायचं असेल की ही कुठल्याही गावाची गोष्ट असू शकते. वशिष्ठी नदीकाठचं गाव एवढंच कळतं. पण नावापेक्षा तिथली समाजरचना जास्त महत्वाची आहे. म्हणजे खोत, मुसलमान, मग कुळवाडी, बौद्ध, ब्राह्मण, मराठे.
हो, ही विभागणीच संघर्षाचं मूळ आहे असं वाटतं.
अगदी. ही नुसती नावं नाहीत, यात सत्ता आहे, प्रतिष्ठा आहे आणि मग त्यातून होणारा संघर्ष आहे.
बरोबर. आणि त्यात आणखी भर पडते ती आर्थिक बदलांची. तो कुळ कायदा आला ना?
हो, कुळ कायद्यामुळे काय झालं, खोतांच्या जमिनी गेल्या.
आणि कुळवाड्यांना हक्काची शेती मिळाली.
पण हा बदल फक्त कायद्यापुरता किंवा जमिनीपुरता राहत नाही, तो माणसांच्या नात्यांवर परिणाम करतो.
हो ना, जुनी गणितं सगळी बदलून जातात आणि नवे तणाव तयार होतात.
आणि हे तणाव कसे छोट्या छोट्या घटनांमधून बाहेर येतात हे दलवाईंनी खूप प्रभावीपणे दाखवले. उदाहरण घ्यायचं तर ती लक्ष्मी, बौद्ध स्त्री. तिचा नवरा काशा असूनही ती इसाक नावाच्या मुस्लिमाकडे राहते. आता हा फक्त दोन व्यक्तींचा प्रश्न उरत नाही.
नाही, बरोबर. यातून मुस्लिम आणि बौद्ध समाजात एक तणाव निर्माण होतो.
अगदी. किंवा ते होळीच्या वेळचं प्रकरण, देवीची पालखी मशिदीसमोरून नेण्यावरून वाद होतो.
हो, आणि बौद्ध त्यात सामील होत नाहीत.
कारण त्यांनी देव मांडणं सोडलेलं असतं. हा अजून एका पातळीवरचा संघर्ष आहे, परंपरेला आव्हान देण्याचा प्रयत्न.
आणि मग समाज कसा प्रतिक्रिया देतो तेही दिसतं.
आणि मग ती एक घटना आहे, भाभी जखमी होण्याची.
हो, आणि सुमती तिला वाचवते.
वरवर पाहता ही मदत वाटते, पण दलवाई त्यातून काय काय उलगडतात बघा.
समाजाच्या मनातल्या त्या शुद्ध अशुद्ध कल्पना.
मान अपमान, जात धर्म सगळं किती गुंतलेलं आहे.
हो, माणसांमाणसांतील नाती किती तकलादू पायावर उभी आहेत हे दिसतं त्यातून.
आणि या सगळ्या गोंधळात तो मी नावाचा नायक तो अगदी एकटा पडतो. तो मुंबईत चळवळीत असतो, सुधारणावादी विचार मांडतो, पेपरमध्ये फोटो येतात त्याचे.
पण स्वतःच्या गावात परका. अगदी त्याचे वडीलही त्याला ओळखत नाहीत.
हो, आणि मग ते सुमतीचं वाक्य येतं बघा, ते खूप महत्वाचं आहे.
कोणतं?
ते म्हणते ना, 15 वर्षे संबंध तोडलास तेव्हाच गावातल्या लोकांना उपदेश करायचा अधिकार गमावलास.
अरे बापरे, खरंय. म्हणजे हे त्याच्या मर्यादांवर पण बोट ठेवतं.
हो, खूप विचार करायला लावणारं वाक्य आहे ते.
आणि हे जे मी पात्र आहे ते बऱ्याच अंशी स्वतः दलवाईंच्या अनुभवांचं प्रतिबिंब आहे असं म्हणायला हरकत नाही. दलवाई स्वतः एक कृतिशील सुधारक होते.
बरोबर.
त्यांनी ह्या कादंबरीत फक्त समाजाचं चित्र नाही रेखाटलं, तर त्या समाजातले जे तीन मुख्य गट आहेत, खोत, कुळवाडी, बौद्ध, त्यांच्यातले बदल, त्यांचे संघर्ष, आर्थिक स्वातंत्र्याची ओढ एका बाजूला, पण दुसरीकडे मानसिक गुलामगिरी अजूनही कशी टिकून आहे ह्याचं एक अस्वस्थ करणारं मिश्रण आहे.
आणि ते प्रथम पुरुषी निवेदन वापरल्यामुळे जास्तच भिडतं.
हो, अगदी. जणू आपण स्वतः त्या गावात आहोत, ते सगळं अनुभवतो आहोत.
पण इतकं सगळं असलं तरी इंधन म्हणजे फक्त सामाजिक समस्यांवरचं भाष्य नाहीये.
नाही, अजिबात नाही.
त्यात कोकणच्या निसर्गाचं इतकं सुंदर वर्णन आहे, भाषेला एक वेगळाच पोत आहे आणि व्यक्तिरेखा
खूप जिवंत आहेत, अगदी खरंय. त्यामुळे एक साहित्यिक कलाकृती म्हणून पण तिचं मोल खूप मोठं आहे.
नक्कीच. आणि म्हणूनच मला वाटतं की ही कादंबरी जी साधारण 1960-70च्या दशकात लिहिली गेली, ती आजही तितकीच प्रासंगिक वाटते.
हो, अगदी. कारण ते गावातले तणाव, धर्म, जात, परंपरा विरुद्ध व्यक्तीचं स्वातंत्र्य हा संघर्ष कुठे संपलाय?
नाही संपल्या.
दलवाईंनी मांडलेली ती तुटलेली समाजव्यवस्था आणि ढासळलेली माणुसकी ती आजही आपल्याला वेगवेगळ्या रूपात दिसते, हेच तिचं मोठेपण आहे.
खरंय. म्हणजे एक महत्वाचा संदेश जो मिळतो तो हा की समाजाला बदलायची गरज आहे, नक्कीच आहे.
हो,
पण हा बदल बाहेरून कोणीतरी येऊन लादू शकत नाही.
बरोबर.
त्यासाठी समाजात राहावं लागतं, लोकांमध्ये मिसळावं लागतं, त्यांच्याशी बोलावं लागतं.
अगदी समन्वय साधावा लागतो.
हो.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोच की फक्त विचारांच्या पातळीवर क्रांतीबद्दल बोलणं खूप सोपं असतं, नाही का?
हो, खरंय.
पण प्रत्यक्ष समाजात उतरून तिथली सगळी गुंतागुंत स्वीकारून लोकांच्या भावना, त्यांच्या परंपरांचा आदर करत समजूतदारपणे समन्वय साधत बदल घडवणं हे आजही किती गरजेचं आहे.
आणि तितकंच आव्हानात्मक सुद्धा.
हो, नक्कीच.